maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भंडाऱ्यात गुंडांचा पोलिसांवर हल्ला, हवालदार राकेश गंभीर जखमी. भंडारा जिल्ह्यातील तुमसर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत हवालदार राकेश पटले आणि अन्य एक व्यक्तीस काल रात्री बेदम मारहाण झाल्याची घटना घडली असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माहितीनुसार हवालदार राकेश पटले मित्रासोबत मिटेमानी येथील बारमध्ये गेले होते. तिथे चार आरोपी बसले होते. त्यांच्यात काहीशा कारणावरून वाद झाला आणि आरोपींनी हवालदार व त्यांच्या मित्रावर बेदम मारहाण केली. या प्रकरणी सांगितलं जात आहे की आरोपींपैकी एकावर आधीच गांजा विक्री प्रकरणात गुन्हा दाखल आहे. पोलिसांना मारहाण करून त्यांनी गांजा तस्करीचं प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला असल्याचं बोललं जात आहे. घटनेनंतरच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. भंडारा पोलिसांनी घटना गंभीर म्हणून तात्काळ तपास सुरू केला आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.